त्याच्यामुळे नामस्मरण करा, देव पाठीशी ठेवावं, बाकीच्या गोष्टी करू नका. मी वारंवार सांगतो तरी लोक फसतेतच. वारंवार सांगतो की मी जिथं सात्विकता आहे ती सेवा करा. ज्या सेवेमध्ये आपण एखाद्याचा बळी देतो तसली सेवा करायची नाही. कोंबडं बकरं बंद करायचं. जर कोंबडं बकरं देऊन जर भलं होत असतं तर लोकांनी कितीतरी रांगे लावले असते बकऱ्याच्या, पण अजिबात नाही, तसं करायचंच नाही. पण खरं सांगा, प्रामाणिक हृदयाला हात ठेवून देवाच्या समोर सांगा की माझा पडते. आणि मग आता कापा कापी खरंच म्हणा देवापुढं आम्ही करणार नाही. मग आलं बाबा हात खाली, कसं आहे कापा कापी म्हणलं की हात खाली आलं. अहो <laughs> किती महा येऊ नका, आपला राम राम आहे. कारण तत्वच नाही, काय पैशाचं कार्य नाही. मी पन्नास देतो पंचवीस देतो परत घ्या, अजिबात नाही. आमचा फॅमिली त्याच्यामुळं सांगतोय मी, तुम्ही पाळा नाही पाळा आम्हाला काय घेणं देणं नाही. पण माझी एक विनंती, एकदा हवन करणार पुढच्या वेळेस त्या माणसाने आपल्या दरबारात यायचं नाही. जर मांसाहार मद्यपान करत असेल, सेवेत नसेल, महाराजांची साथ द्या, माझी काही नाही. आणि मग फेकून दिला, मी चरित्र सांगतो त्यांचं. आणि गावाची लोक आजारी पडली, गाव मसोबा होता त्यांच्या रानात होता. सगळे म्हणले की मसोबा फेकून दिल्यामुळे काय झालं, गावावर म्हणले पटकीचा रोग आलाय आणि गाव आजारी पडले, आपण सावताला भांडायला जाऊ म्हणले. सावता महाराजांना सगळं गाव आलं, म्हणले तुझ्या रानात होता पण तो गावाचा मसोबा होता आणि तो फेकून दिला म्हणले, त्याच्यामुळे गावावर मसोबा कोपलाय. सावता महाराज म्हणले त्या मसोबाला जाऊन सांगा की गाव सोड आणि सावतावर कोप, बघू कोपतोय का, कोपन का हो? <laughs> कोपन का? का जगाचा मालक तिथे हो. मी बोललेल्या वेद बोलेन, मी चाललेल्या सूर्य चालेल, मी हलवता प्राणू हाले जगाती चालिता. एका क्षणामध्ये ब्रह्मांड संपवायचे सामर्थ्य त्यांचं, एका क्षणामध्ये निर्माण करायचं सामर्थ्य त्यांचं, बरोबर आहे की नाही? बळीराजाने सांगितलं की तीन पावलं काय तुला माग काय मागाय, देव म्हणला फक्त तीनच पावलं दे. पहिल्या पावलात पृथ्वी संपली, दुसऱ्या पावलात आकाशगंगा, तिसऱ्या पावलात बळीला सांगितलं कुठं पाऊल देऊ, डोक्यावर ठेवलं पातळात घातलं. एवढा मोठा भगवंत आहे, दिसताना काय होता, बटूक बटूक होतं ना, बटूक अवतार धारण केलता, वामन अवतार. देव दिसताना दिसायला कसा कसा ना, पण जर तो लीला करायला लागला तर त्या लीलाचं वर्णन कोणी करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे ना, भगवान श्रीकृष्णाने लहानपणीच गोवर्धन पर्वत कशाने धरला होता, करगळी उचलला होता, माहिती आहे ना तुम्हाला? एवढा भगवंत मोठा आहे, मग बाकीच्या गोष्टी काय करायचं? आणि ते मसोबा काय करणार आहे? बळी जातो, चार काय पाच पाच कोंबड्या कापतात मी उलट्या पकडाचं. एक जण तर आता आपल्याकडे आलते ते वाघमोडे म्हणून आहे नगरची, माहिती असेल ना, त्यांच्या मिसेसला संचार होता आणि मुलीला त्रास होत होता. तर दीपक हॉस्पिटलला नेलं, दीनानाथ हॉस्पिटलला नेलं, मंगेश्वर नाही का पुण्याची, त्यांनी रिपोर्ट दाखवले. आपलीच घटना आहे. आम्ही प्रश्न बघितल्यानंतर सांगितलं तुमच्या मिसेसला त्रास आहे, संचार आहे. नाही नाही म्हणले महाराज ते गेलाय, संचार गेलाय म्हणले. आम्ही वाऱ्या गेल्या, कुठं लिंब उतार, काय कोंबडं उलटं पकडायचं सगळं गेले म्हणले.
ठीक आहे म्हणलं, आठ दिवस सेवा करा. सेवा केली आणि ते आलं ना संचार. इथं आल्यावर झाला संचार, त्याला युट्यूबला व्हिडिओ येतो. ते शक्तीला विचारलं, बाबा तू काय काय वाटोळ केलं? म्हणलं सगळंच करतो. ह्या मुलीला मी जेवण करून देत नाही, आठवीची मुलगी एवढा सुद्धा म्हणली मी अन्न जाऊन देत नाही. म्हणजे बघा किती त्रास देत असं. रिपोर्ट सगळं डॉक्टरने सुद्धा हात टेकवले, बाबा याला उपाय करायचा काय. चाळीस चाळीस हजाराचे इंजेक्शन होते ते, आपल्याकडे लाईव्ह उदाहरण येते. चाळीस हजाराचे इंजेक्शन त्या मुलीला द्यावं लागायचे. पूर्ण अशी झाली ती मुलगी. तुम्ही पाहिली असेल, कोणी कोणी पाहिली इथं होते का? पाहिली ती आजीने पाहिली. तर ती एवढी बेकार परिस्थिती, शक्तीला मुक्ती दिल्याच्या नंतर त्या मुलगी तीन तीन चपात्या खायला लागली, शरीर सुधारलं आहे ना. ह्या गोष्टी नाहीत ना. माऊलीने सुद्धा सांगितले, तुकोबरायांनी सुद्धा सांगितले हे आहे, पण माऊलीने सांगितलं नाही की अशा दैवताची तुम्ही सेवा करा म्हणून. तुकोबरायांनी सांगितलंय का बाबा अशा सेंद्रिय दैवताची सेवा करू म्हणून? आपल्याकडे तेच आहेत आता सध्या नव्वद टक्के लोक तेच आणतात, पाचची जोडी, सातची जोडी, दोनची जोडी बरं होण्यासाठी त्याला भात द्यायचा. आता आमच्याकडे कित्येक लोक आले, आमच्या घरी पहिलेच आहे आणि आता आम्ही लय काटवले, आमच्या लय बरबाद गेले. तुमच्या आजोबांनी मजा मारली, तुम्ही मारली, आणि आता मजा मारून आमच्याकडे आला का काढायला? तर मग भोगावं लागतो प्रत्येकाला. तीन पिढ्यापर्यंत त्रास राहतो, तीन पिढ्या बरबाद करते ती आणलेले दैवत. तुकोबारायांनी याला विरोध केलाय, सेंद्रिय इंद्रिय दैवताने कोण पूजा होते घेते, तरी आपण ती पुजतोयच. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे ना, भगवंताने काय सांगितलंय, पितरांची पूजा केली तर पितृस्वरूप होताल, बरोबर आहे की नाही? ज्याची पूजा करताल त्या स्वरूप होताल, आणि माझी सेवा पूजा केलीच्या नंतर, देवी देवताची सेवा केल्यानंतर माझ्या स्वरूपाला प्राप्त होताल, माझ्यापाशी येताल, माझ्या चरणापाशी तुम्हाला स्थान भेटेल. हे भगवंताने ओपनली सांगितलंय, तरी बी आपण अजून चालूच आहे ना, अजून चालूच आहे ह्या गोष्टी. आणि मग